ऐका बघा, मी आत्ताच बोलतो, मीटिंग सीझन चालू आहे आणि बाजूलाच एक निघलाय. कुठं बोलत आहे की नाही तुम्हाला? हाय म्हणून. वही बोला, वही वो है. नाही, हा दुसरा आहे, हा दुसरा आहे. हे नाही, अलग आहे. तर इथं दुसऱ्या साईडवरती एक साप निघला बघा. हे बघा, इथंच त्यांना वाटलं और एक निघला, और एक निघला. आपण अँगल मध्येच बघा. हा बिनविषारी पण. हा, तर हा बिनविषारी, थांबा तुम्हाला इकडे घेऊन दाखवतो. हे आता ह्याच्यावरून एक उदाहरण देतो तुम्हाला, तुम्ही सगळेजण आहेत. तर आता आपण विषारी किती सेफ्टी पद्धतीने पकडला. तर आता हा आहे बिनविषारी, ह्याला आम्ही डायरेक्ट पकडू शकतो. पण विषारी असल्यावर तेवढी काळजी घ्यायला लागते. आधी पिशवी सेट केली, त्याला उचलला आणि आपण लगेच पॅक केला. पण आता हा एक बिनविषारी होता म्हणून याला आम्ही डायरेक्ट हँडल करू शकतो आम्ही. तर आम्ही त्यातलं प्रशिक्षण घेतलेलं आहे. तुमचं काम तुम्ही करू शकता, आमचं काम आम्ही करू शकतो. तुम्ही जर इकडे आम्हाला साईडवर थांबवलं, आम्ही तुमचं काम नाही करू शकत. तसंच आहे. आता हा एक आपल्या भागातील बिनविषारी साप आहे, तस्कर. इकडं काळे पांढरे तुम्हाला ठिपके दिसून येतील आणि पाठीमागं आला की हिरवा त्याचा कलर तुम्हाला दिसून येईल आणि दोन्ही साईडने अशा काळ्या रेषा जातात.
बरोबर. थंडीच्या दिवसात जास्त बाहेर निघतात का?
हा, थंडीच्या दिवसामध्ये घोणस झालं, मण्यार झालं, आपल्या भागात ते बिनविषारी जातीचा तस्कर साप आहे. तस्कर आहे हा बिनविषारी. पण चट्टे बट्टे म्हणले ना हे काळे पांढरे, लोकांना असं वाटतं की विषारी साप आहे, म्हणून बऱ्याच वेळेला काय करतात, मारण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, हा अतिशय शांत आणि गरीब साप आहे. घराच्या आसपास नाही जातो, कोणी त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. जवळच्या प्राणी मित्रांना कॉल करा, ते तुम्हाला नक्कीच मदत करते. आता बाजूलाच मी एक साप पकडत होतो, यांची दाणे लगेच.
और दिसू दे सर का.
हाय हाय इकडं साप आहे. उठाव तुम उधर नहीं, उठाव जल्दी उठाव. अरे भाई छोडो मत, छोडो मत. खूपच चपळ आहे तो. पकडत होतो त्यांची दाणे लगेच दुसरा निघाला. मला वाटलं घोणसच असन, पण घोणस नाही, ते चट्टेपट्टे म्हणले की लोकांचा थोडासा गैरसमज होतो. तर हा आहे आपला तस्कर साप बिनविषारी. तर आपण ह्याला पण आता काय करू, पॅक करून घेऊया.
धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल. हे टाळ्या बजाव रे.
साप पण पकडून झाला आणि तुम्हाला थोडीशी माहिती पण भेटली.
धन्यवाद साहेब.
जाओ बाकी लोग.
काहीच नाही, काय नाही, खिशात जरी भरला फक्त तो.
आणि आता थंडी चालू आहे, त्याच्यामुळे साप काय होतात गरमीसाठी आपल्या घराच्या आसपास बाजूला जिकडे काय आडगळ आहे, काही पण असो, तिकडं जिकडे गडबड आहे, आडगळ आहे, तिकडे हे साप गरमीसाठी येऊन बसतात.
तुमचं स्कॅनर मला पाठवा. कोणी बघितलं? त्याने बरं बघितलं त्यांनी.
त्याचं बरोबर लक्ष गेलं एवढ्या अंधारात आहे ना, तरी लक्ष चांगलं गेलं.
नाही, एकदम बारीक होता तरी.
चमकला असेल तो.
हा चला.